नमस्कार, रवींद्र वामन निकम, राहणार मासला, केळी उत्पादक शेतकरी. मागच्या वर्षी पण जवळजवळ सर्व तालुका, चोपडा तालुका किंवा जळगाव जिल्हा थंडी, वारा आणि तापमानमध्ये बसला होता. आणि यावर्षी पण दुर्दैवाने काय असेना अति थंडी, अति तापमान याच्यात जवळजवळ बहुतेक मंडळ बसले, पण मात्र अडावद मंडळ थंडीमध्ये बसलं नाही. तर हे ट्रिगर लावताना किंवा का बसतं नाही याचा विचार करायला पाहिजे, कारण सर्व तालुक्यात थंडी पडते आणि फक्त अडावद मंडळामध्ये थंडी पडू नये हे थोडंसं विशेष वाटतं. आणि तापमानामुळे आपण बघू शकतात केळीचं अतोनात नुकसान, म्हणजे जी भर नुकसान होतं ही भरपाई कधीच भरून निघणार नाही. पण फूल नाही तर फुलाची पाकळी स्वरूपात विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात, म्हणजे झालेलं नुकसान थोडं हलकं होतं. पण दुर्दैवाने आमचा हक्काचा विमा आम्ही जो भरतो, गेल्या वर्षी आपण सर्व बघितलं, केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने विमा हप्ता न भरल्यामुळे शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही असं कंपनीने जग जाहीर केलं. शेवटी शेतकरी संघटनेने कलेक्टर ऑफिसला मिटिंग घेतली, त्या ऑफिसमध्ये सुद्धा काही निष्पन्न झालं नाही. शेवटी शेतकऱ्यांना दुर्दैवाने जळगाव जिल्ह्यामध्ये शिंगाड्या मोर्चा काढावा लागला. त्या शिंगाड्याला घाबरून काही जे रिजेक्ट प्रकरणं होते त्यांचा विमा मात्र दिला गेला, पण जे पेंडिंग प्रकरणं आहेत, जे हाळाचे शेतकरी, त्यात मी सुद्धा आहे, लावलेली केळी दरवर्षी लावणारा केळी शेतकरी पेंटिंगमध्ये आम्हाला टाकले गेलं आणि आम्हाला अजून वाट बघावी लागते. काही म्हणतात इलेक्शन संपल्यानंतर मिळेल. इलेक्शनचा आणि पीक विम्याचा काय संबंध? शेतकऱ्यांना हक्काचा पैसा जर मिळत नसेल आणि त्यांना जर शिंगाडे मोर्चा आणि झोडी पसरावी लागत असेल तर मला वाटतं हे केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने त्यांचा भिकारचोट धंदा बंद करावा. आम्ही आमचा केळीचा विमा पूर्ण भरू आणि हक्काने आम्ही विमा परतावा घेत जाऊ. फक्त तुम्ही दाखवतात आम्ही भरतो, पण तो भरला न गेल्यामुळे शेतकरी वंचित राहतो आणि केळीचं नुकसान एवढं होतं. आता वारा जरी आला, आता वाऱ्यामध्ये अति तापमा वाऱ्याचा वेगमध्ये केळी जमीनदोस्त झाली तरच मला वाटतं विमा मिळतो, पण अति वाऱ्यामुळे पानं जरी फाटले तरी केळीचं तीस टक्के नुकसान होतं, हे सुद्धा त्याच्यात मेन्शन व्हायला पाहिजे. आणि या पद्धतीने विमा हा मिळालाच पाहिजे. आणि शेतकऱ्याला समजा आता मुदत संपल्यानंतर, आता नाही मिळणार पण पुढे मुदत संपल्यानंतर या वर्षाचा विमा कुठलंही कारण न दाखवता विमा कंपनी, राज्य शासन, केंद्र शासनाने त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, एवढी मी मायबाप सरकारला विनंती करतो. धन्यवाद.